नमस्कार मित्रांनो, आपण घेतली नवीन फळी. आता ती आणायला चाललोय आपण फाट्यावर. आज काय पावसामुळे काही उद्योग नाही म्हणून चाललो फाट्यावर. ही आपली मुळा प्रवरा नदी. नदीला कालच्या पावसाने आलेलं आहे फुल पाणी आणि आपण आलोय आता फाट्यावरती. चैतन्य इंडस्ट्रीज, भरपूर मोठं दुकान आहे हे. इथं नांगरं बिंगरं सगळे भेटत आहेत. आपण फळी कलर बिलर करून होती, जोडून ठेवली. फक्त आता पैसे द्यायचे आणि निघायचं. निघलो आता त्याला पैसे देऊन. समोर हायवे लय मोठा आहे. हायवे क्रॉस करायचं म्हणजे लय अवघड काय. कसा बसा आपण हायवे क्रॉस केलाय, आता लागलोय आपल्या रोडला. आता हायवेला लागलो, पण आता हे पुढं फाटा, हे फाटा क्रॉस करणे सोपं नाही. चांगल्या चांगल्या ड्रायव्हरचा काटा करतो हा फाटा. इथं कायमच गर्दी एवढ्या चौकात. आता कस तरी आपल्याला क्रॉस करून तर जाणंच आहे. द्यायचा मध्ये घालून ट्रॅक्टर, मग काय थांबायचं बाकीची गाडीवाले बरोबर. हे काय थांबला ट्रॅक्टरवाला, काय वेळ नाही लागत, पण मग असं डिरिंग करावं लागत. ये आपले लागलो आता नेवासा रोडला. आता काही विषयच नाही, आता आता फक्त दामटायचं. आणि मित्रांनो, हे आपलं नेवासाचं कोर्ट. इथं हॉर्न मारला तरी आठ टाकी दे बरं का. इथं सुट्टी घ्यायला तीन दिवस लागत. आणि मग ट्रॅक्टर दामटीत दामटीत घरी आलो आपण. मग केली आपण फळीची पूजा. पूजा बिजा करून झाली आणि मग ट्रॅक्टर दिला शेडमध्ये लावून, नाही तर परत संध्याकाळी पाऊस यायचा आणि व्हायचा वाल्ला. मग रामकृष्ण हरी मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत.